नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. पिंपळनेर येथील पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू व सुपारी वाहतूक करणारा ट्रक पकडला आहे. या कारवाईत ट्रकसह सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे.
आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सपोनी किरण बर्गे साहेब आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री एक गोपनीय माहिती मिळाली. दैवेलकडून एका ट्रक नंबर एम एच पंधरा बी आर चोपन्न सोळामध्ये प्रतिबंधित गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळनेरच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे पी एस आय शेवाळे आणि इतर अंमलदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला. त्याची पाहणी केली तर त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी, सुगंधित तंबाखू असा त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा माल, तसेच काही संशयित आरोचे पार्ट असणारे बॉक्स किंमत रुपये आठ लाख चोपन्न हजार आणि ट्रक एम एच अठरा बी जे सुमारे पंधरा लाख असा एकूण सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे. त्याची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार सहाशे एकतीस कांतीलाल आयरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.